हाय हॅलो नमस्कार आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी सगळ्या छोट्या छोट्या चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा.
पटपट नाही मेसेज हे होत, एवढा नवा फोन आणून उपयोग नाही ना होत. काय झाला ते पिवळा वाला नाही का अजून आणून तो पहिला लाल
तर चला छान अशा दिवसाची मस्त अशी सुरुवात झालेली आहे.
तेच मॉडेल घेतलं असतं तर बरं झालं असता.
आणि सकाळ सकाळ आज ना म्हणलं फ्रूट थोडेसे व्यवस्थित लावून ठेवावे, कारण रात्रीच आणले, तुमची दादी लेट आली आणि तशीच बॅग डायनिंग टेबलवर होती, त्यातल्या फक्त पालेभाज्या साईडला काढून ठेवल्या होत्या आणि बाकी सगळं तसंच्या तसं पसारा होता.
कस?
म्हणलं सकाळ सकाळ पहिले ते लावून घ्यावं, म्हणजे टेबल रिकामा होईल. आता थोडंसं भाजी आणायला गेले ते की कडधान्य पण घेऊन येत असतात दिसले की, घरी तर भिजतोच आम्ही, पण गेले आणायला कधी वाटलं थोडेसे चांगले तर घेऊन येत असतात. तर हे पाहू शकता तुम्ही, मस्त असं आज तुम्हाला 5 पानाचं बेलपत्राचं झाड दाखवते. आता हे बेलपत्राचं झाड ना नर्सरीवाल्या भाऊंनीच आम्हाला दिलतं आणि 5 पानाच्या बेलपत्राचं झाड खूप नशीब लागतं ते यायला दारामध्ये. तर मग हे पहा, म्हणजे 3 याचं असतं पण 5 याचं खूप रेअरली पाहायला मिळतं आपल्याला. नर्सरीमध्ये गेल्याच्या नंतर पण खूप रेअरली पाहायला मिळतं. तर ते कुठंतरी बाहेर ना जिथनं माल आणतात तिथं गेले होते आणि त्यांनी एक झाड आमच्यासाठी घेऊन आले. तर ते आम्ही लावलं होतं पहा मंदिरासमोरच. आणि मंदिरासमोर लावल्याच्या नंतर जसं की आपली महादेवाची पिंड जळाली होती तर हे झाड पण जळून गेलं, पण आता पावसाळ्यात ते इतकं छान परत फुटलं मस्त. आणि आज आम्ही पाहिलं ते फुटलेलं, कारण ते बोराच्या झाडाच्या तिथं आहे ना फांदीच्या आड लपलेलं होतं. आता आज आम्ही तिथं गेलो, स्वाती आणि मी थोडंसं फिरलो तर पाहिलं तर ते झाड फुटलं, इतकं छान वाटलं. कारण ज्यावेळेस ते जळालं होतं ना खूप वाईट वाटलं होतं. मग फुटलेलं पाहून खरंच खूप भारी वाटलं, कारण म्हणलं बाई इतकं छान एवढं लांबून झाड आलं नशिबाने 5 पानाच्या बेलपत्राचं आणि ते जळून गेलं. पण ते काय म्हणतात ना पावसाच्या याने परत मस्त असे अगदी फुटलं आणि आता चांगलं होईल, म्हणजे ते मोठं झालं की मग टेन्शनच नाही. 3 पानाच्या बेलपत्राचं झाड ऑलरेडी आहे आपल्या तिथं साईडला आणि हे 5 पानाचं पण, म्हणजे दोन्ही पद्धतीच्या बेलपत्रांची झाडं मंदिरासमोर आहेत. मागं एकदा एका ताईंनी कमेंट केली होती की ताई बेलपत्राचं झाडं लावा मंदिरापुढं, तर दोन्ही प्रकारचे आहेत ताईंना बेलपत्राचे झाड. सोमवारी बेलपत्र तोडत नाहीत, त्याच्यामुळे आदल्या दिवशीच तोडून ठेवले होते. ही गोष्ट आम्हाला पण माहीत नव्हती, बऱ्याच दिवसापूर्वी म्हणजे गेल्या वर्षी 1-1.5 वर्षापूर्वी कळाली की सोमवारी तोडत नाहीत म्हणून, तर त्याच्या अगोदर नव्हतं माहिती. दुसरी गोष्ट, म्हणजे रांगोळी पण कलरची काढत नाहीत गेलेल्या व्यक्तीच्या फोटोसमोर. अशा बऱ्याचशा गोष्टी तुमच्या थ्रू आम्हाला माहिती होतात. बऱ्याच ताई सांगतात कमेंट बॉक्समध्ये आणि त्या कमेंट बॉक्समधून सुद्धा बरंचसं नॉलेज मिळतं. असं नाही की बऱ्याच ताई म्हणतात तुमच्या व्हिडिओ थ्रू आम्हाला बरंच काहीतरी शिकायला मिळतं, पण होते तर आहे, पण तुमच्यासुद्धा कमेंट्सद्वारा आम्हालाही भरपूर काही अनुभवायला पुन्हा शिकायला मिळतं.
लावा हे.
नवीन नवीन गोष्टी माहिती होतात, नॉलेजमध्ये भर पडती. खूप छान छान ताई अशा कमेंट्स टाकतात ज्या की काही आम्हाला त्याच्याबद्दल माहीत नसतं अशा. तर सकाळ सकाळ मस्त असं सध्या वाऱ्याचाच सीझन आहे, सगळीकडे वाराच वारा.
तर इथं मंदिरामध्ये पहा, पूजा करण्यासाठी आलो होतो आणि इकडं सहज नजर पडली ह्या फुलावरती. आता ह्या फुलाच्या जवळ आल्याच्या नंतर ना इतका छान असा मोगऱ्याचा पूर्ण वास येतोय सगळीकडं, पण याचं नावच माहिती नाही काय आहे स्वाती. नाही,
वेगळंच आहे ते.
इतका सुंदर अशी स्मेल येऊ राहिली मस्त अशी मोगऱ्याची.
पण कधी आणलं आणि कुणी आणलं आणि कधी लावलं आणि काहीच माहिती नाही.
अगं ते यांनीच लावलेलं आहे तेव्हा.
त्यावेळेस ते जळालं होतं, फक्त कांडी होती त्याची वाटतंय. नंतर आता फुटलंय ते पावसाने ना, आज बघितलंय.
पण त्याचं इथं याच्या परिसरातच सगळं असं त्याचा वास सुटला इथंच.
एकाच फुलाचा बघ ना.
एकच फुल आलंय, असं मोठं झाल्यावर खूप आल्यावर तर किती येईल, कसलं आहे काय माहिती.
चांगलं याला पण एक काठी लावून देऊ म्हणजे सरळ.
जर तुम्हाला जर ताईंना या फुलाचं नाव माहिती असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, कारण याचं नाव आम्हाला माहिती नाहीये. पण फुल खूप छान आहे. मेन मीन्स देवाला वाहण्याजोगं आहे, महादेवाला म्हणा, कारण याचा वास खूप भारी येतोय है ना.
लांबनच येतोय आता, याला व्हायचंच अजून, याला काय ठेवायचं काय झाडाला. हे बघ त्याचा देठ पण किती,
जास्वंदी टाईपच आहे अहो, कळी जास्वंदी टाईपच वरती आलेली आहे.
हे बघ खालनं त्याचा दांडा किती जाड आहे.
आणि कळ्या पण लय आल्यात त्याला. हे बघा ना, जास्वंदी टाईपच आहे, पण जास्वंदाचा एवढा वास थोडी येतो फुलाचा. असती पांढरी जास्वंदी, पण
नाही नाही, हे जास्वंदी वेगळी आहे ना आणि हे फुलंच वेगळे.
मोगऱ्याचाच प्रकार आहे काय काय मोगऱ्याचा.
हा मोगऱ्याचाच प्रकार आहे, छान वास येतोय पण ते. चला. लागली चाफायला.
चाफायला म्हणजे काय, हे बघ ना तू कशासाठी लावलेत मग आपण
<laughs> ते बघ खाली लय पिकलंय.
बघत नाही तुम्ही कोणी, मी नाही पाहिलं तर तुम्ही गळून जाते कोणी खायचे सुद्धा नाही. हे बघ,
हे बघ इथं लय आहे बघ खाली. पाऊस यायला लागला काय. ते राहून दिले कच्चे नको तोडू.
मोसंब्या पण आल्यात, म्हणलं मोसंब्या पण आल्यात झाडाला, पण कच्च्या आहेत अजून थोड्या. झाली मंदिरातली पूजा वगैरे झाली, आता आता दुसरे काम. मंदिरात पूजेला जायचं बहाणे सगळं झाडं चापून गेलो, काय कुठं निघतंय. दोन पिकलेले सीताफळ सापडले, हे सापडलं, बस झालं एवढंच आहे की नाही.
लय झालं आजच्या पुरतं, एक एक द्यायचं सगळ्यांना.
बाबा आणखी तिथंच येतं गेटवरती. बाबांचं सकाळ धरून एवढं बाबा चिडचिड करून राहिले, तर एवढी बडबड चालली सकाळपासून. काय तर इतकी ते म्हणतात अजिबात चवाची गाय नाही, चवाची गाय नाही. आता 2 दिवस ते नुसते माग कंटिन्यू तेच म्हणत राहणार. दाजी आले तरी त्यांना तेच म्हणणार, आम्हाला तेच म्हणणार आणि म्हणजे पोरांना म्हणणार. तर ते काय झालंय काय त्यांना ती रोज बांधून बांधून त्यांना काही देखवा ना, रोज ते तिच्यावरच आहेत. आणि आज त्यांनी लांब दुरी आणली काल दाजींनी, तर ती आज सोडून तिला बांधली आणि तिला चरायला नेलं तिकडं. चरायला नेलं तर ती काय अजिबात चराना. आता तिने सकाळी खाल्लेलं आहे मरणा मातीचं, तिलाच आणून दादा बाबांनीच आणून टाकलेलं आहे तिला गवत, आणि ते तिचं पोट एकदम फुल भरलेलं आहे. आणि हे म्हणतात का ती चरा ना आणि ही गाय अजिबात चांगली नाही आणि ही अजिबात खायनाच. आणि त्यांचं तेच चालू. मी म्हणते अहो बाबा तिचं हे झालेलं आहे, पोट भरलेलं आहे, पोट भरलंय म्हणले, ती कशी खाईन? नाही नाही म्हणली, पहिली गाय लय, पहिली जानकी लय खात होती म्हणली पाटापाटा, ही अजिबात हिला हिला आयतं लागत आहे.
अगं पण ते पोटात पोटात का जागा असल्यावर तर खाईन ना ग ती.
बाई आता काय करणार, आता 2 दिवस ते लावूनच धरणार. अजिबात चवाची गाय नाही ती, मला 4 वाऱ्या म्हणलेत ते अजिबात चांगली नाही. आता काय करावंच काय बाई.
खातच नाही म्हणली गाय, डायरेक्ट खातच नाही.
आणि त्यांना असं चांगलं चांगलं खाल्लं पाहिजे. कुत्र्यांना मांजरांनी खाणारे जनावर लागत आहेत त्यांनी. ते म्हणतात पोरांना सुद्धा बडबड करत असते तर रुद्रला ध्रुवला खाऊन घ्या खाऊन घ्या, खायला जेवढं दिलं तेवढं खाल्लं पाहिजे. तर याच्या तर लय मागं लागत आहेत. ह्यो तर इतका लाडका झाला, ही न ती स्वीटी ती जेवायला लागले.
याला तर फार काय घालून काय नाही होत.
हा त्या जेवायला लागले रे लागले का बरोबर याला ती बरोबर चुरून मुरून देणार आणि त्या स्वीटीला बी देणार. दोघांना बरोबर टाइम माहिती झालेला आहे बाबांचा. त्या टायमाला बाबा बसले रे बसले का ती बरोबर येणार म्हणजे येणारच.
टाइम नाही, यांना वास लागतो बाबा जेवायला बसल्यावर दोघांना.
हा बरोबर. ते दुधाच्या पातेल्याचं झाकणाचा खोल्याला जरी आवाज आला ना, काय माहिती मुकी जनावर कसे ओळखतेत आणि काय ओळखतेत त्यांचं त्यांनाच माहिती असावा, पण ती ओळखतेत बाई बरोबर. तसं ते याला तर बापरे ह्यो तो कोणाचं सोडित नाही, तो बाबाचं सोडित नाही, तो सुटीचं सोडित नाही, मोठ्या सुटीचं नाही, बारक्या सुटीचं नाही, स्वतःचं नाही, सगळ्यांचं खाऊन पुरून उरतो.
पण फुटायला झालाय बिचारा, फुटायला झालाय फार.
<laughs> आता काय ते ध्रुवाचं खेळणं आवत. अरे चिंट्या, अरे गप ना भाऊ गप, काही कसं खातो ते ध्रुव रडन. किंडर जॉय मध्ये भेटलेलं आहे त्याला. येऊ सके पण इतकं हे आहे ना, भाकरीन बिकरीन काही द्या त्याला, काही द्या तरी बी खातो आपला रांगडा आहे तर भाकरी थोडी ते. अरे तुला कोण म्हणन तू इंग्लिश कुत्रा आहे म्हणून? हा
आणि वरून बाबा कधी कधी म्हणते, ते कुत्रं लय लुख्खं आहे खायला.
<laughs> हा, असं बी म्हणतात करून हे लय लुक, याला किती द्या याला पुरतच नाही असं आहे. चला असं
लुख्खा आहे, लुख्खा. आय, लुख्खा.
आता माझ्या बघ ना त्याची, आता बघ ना ती 2 दिवसाची एकदम वाळलेली भाकर आहे आणि ती खायचं काम चाललंय. आज आमचा कचरा टाकायचा राहिलाय, तर आता आर्यनच जाईन, आर्यनला लावा लागन तर कचरा टाका. भाऊ एका जागेवर बस नाहीत कोंडीत तुला आता, चल. झालं का म्हणून चिडचिड करता? कुत्रे वाहना नेल्या का आता?
चोकनाळे ना काय पहिली गाय खात होती आहे ना, ही लय चोकनाळे बाबा. बाबा म्हणजे ही लय चोकनाळे. आणि आता तिचं झालं आणि त्याच्या चपला कुत्र्याने न्यायला म्हणते. आता आज तुमच्याच माग लागलेत गाड्या जाणार सगळेच बाबा. बदक बी आपलं
बाबा आज चिडलेलेच आहेत सकाळी.
आता तर चिंट्या बसली एक काठी येत की येडवान येत म्हणले तिकडं. ती तसंच करायला लागला एवढ्यात.
कुठे आहेत? बाहेर आहेत का ते?
गाडी
बाहेर आहेत का आत आले?
गाडी
सगळ्यांना झोडा गाड्या बाबा तुम्ही काठी घेऊन या एकदा.
आणि काय करा लय काय सांगा नाही गेटो का पळाली
पोरांचाही थाना लय वैताग आणला यांनी. हा सगळे आणता का
हा, सगळे पळत आहेत लाईनत, उरलं सुरलं ते नवीन कुत्रं येतंय ते बी आतमध्ये येतंय.
नवीन आत येता आणि घरचे बाहेर राहते.
मग बघा.
असं करायला तमाशा एवढ्या. नवीन कुत्रे आत येते आणि घरातले सगळे बाहेर पळत येत. रोज अर्धा एक तास आमचा त्याच्यातच जातो.
आणि ह्यो याला तर बापरे इतकं जपावं लागत आहे का ज्याच्याच नाव ते रोज पोरांना स्कूल बस आली का न्यायला की याला पर्सनली धरून ठेवावं लागत आहे, ना तर चाकाखाली जायची.
वाहन कुठे बाजूला इकडे तिकडे
है ना? थोड्या करतो ना बाबा ती.
नाही पाहिलं नाही पाय वाहन तिथे
बाबा म्हणतात माझ्या वाना यांनी गायब केला एक इकडे.
त्यांच्या नाही ह्या माई नेलती.
या काय मला वाटलं तुमच्या नेलत्या काय.
लय खोड्या करायला लागले ते.
अगं त्याला दात निघायला लागले सध्या शेंगाला.
पण ते आणलेले आहे ना ते दादा टक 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 ते हे चावतंय.
खायला. हा हा
काय बास भाऊ बास करा बाबा आराम आता. जेवण वगैरे झालंय बाबांचं.
बाबा संध्याकाळी सगळे आपण रिंगणात घेऊ, सत्कार करू सगळ्यांचा. हा जाऊन द्या, संध्याकाळी पोरांचाही सत्कार करू आपण दोघं.
तर का हसते बाबा बी. तर चला बाबाची काय आज चिडचिड राहणार नाही. आज उद्या 2 दिवस ती कंटिन्यू चालणारच आहे, त्यात काही नाही. आता दोघीच आहे आम्ही,
एक तर बाबा चिडचिड करीत नाही आणि केल्यावर मग एक दोन दिवस त्यांचं चालू राहतंय, लावूनच धरणार मग ते.
ते लावूनच धरतेत मग.
आता
आता ते कधी पण म्हणणार, चहा प्यायला प्यायला लागले तरी पण तसंच म्हणणार, जेवताना म्हणणार, म्हणतच राहणार 2 दिवस कंटिन्युअस.
कुत्र्यांच्या चपला नेल्या, कुत्रा चपला खात, गाई खाय ना. काय म्हणले, कशी गाई आहे, काय शब्द म्हणले, काय नाही काहीतरी शब्द वापरला.
काय म्हणली काय मला ध्यानात द्याय ना आता. तेच तर आता आम्ही दोघीच आहेत, सगळे ध्रुव रुद्र स्कूलला गेले, दाजी पण गेले त्यांच्या कामाला. आर्यन आता आहे, आता बाहेरून तो करतोय क्लासेस वगैरे, त्याच्यामुळे तो आहे, पण तो पण जिमला गेला होता. आता 2-4 दिवसापासून जिम लावलेली त्याला. दाजी म्हणले रोजच आता घरी, त्याच्यामुळे मग लवकर उठत नव्हता आणि काहीच नाही, मग निवांत चालायचे सगळे कामं. मग दाजी म्हणले अरे तू आळशी उशीर आता तुला घर नाही ठेवायचं म्हणले अजिबात. मग 2-3 दिवसापासून त्याला मी जिम लावली, पण मग ते आता न लगेचच्या लगेच माणसाला त्याच्यात उतरल्याच्या नंतर बॉडी दुखती.
जिमला लगेच बॉडी पेन होते, सगळं अंग दुखतं ना लगेच. चांगलं 8-15 15 दिवस लई शरीर दुखतं सगळं.
मग तो पण आलाय, झोपलाय. आता आम्हाला लाईव्हची तयारी करायची पुढं.
त्याला म्हणलं बसला होता मीच त्याला म्हणलं झोप जरा वेळ, 1-1.5 घंटा, आणि मग उठून कर अभ्यास. झोपला मग.
चल मग आता आवरून घेऊ आपण. जेवण करायचंय अजून. कालची एकादशी आज सोडली नाही. आज एकादशी उपास सोडायला वरण भात, अजून मेथीची भाजी आणि आणि काय ग?
आज लागोपाठ सोमवार पण आला, पण एखादच म्हणतात ना सोडावी लागती.
हा, घडत नाही असं म्हणतात. त्याच्यामुळे मग आता आज सोमवार मस्त आम्ही रेग्युलर म्हणजे म्हणजे कायमचे असल्यावर म्हणतात ना, काही नाही होत एखाद्या वेळेस.
मग आता आता सोडायची आणि संध्याकाळी परत खिचडी खायची, असं मध्ये काही नाही खायचं असं.
हा, मग असं करू आता. आणि आता सोडू, कारण कसं आहे ते खिचडीने पण जमत नाही दोघींना पण, पण बळजबरीने आपलं असं.
आवडत नाही हो, बाकी काही नाही, खाऊ नाही वाटत असं.
हा, आवडत म्हणजे लई दिवसातून असं कधीतरी खाल्लं ना मग काय नाही वाटत बरं का. पण असं दर सोमवारी म्हणलं आता नको वाटत, ऍसिडिटी हे ते ते खिचडीने होते. आणि काल दिवस सकाळी तेच, संध्याकाळी तेच, आणि आता बी आज उपास म्हणल्याच्या नंतर मग ते हे होतं, नको वाटते ते. तर मग त्याच्यामुळे मग आता सोडू आणि मग संध्याकाळी खिचडी खाऊ परत, नाही तर मग फळं खाऊ, असं काहीतरी करू.
नाही नाही, खिचडी नाही, फळ खाता येते, नको असती खिचडी.
तर चला, सगळं काम आवरलंय किचनमध्ये, लाईटी बिटी बंद करून ठेवल्यात सगळ्या. आता दोघी जणी जेवतो आणि मग पुढच्या कामाला सुरुवात करतो. उतवळीचं पण आज नाश्त्याला बसले दाजी आणि मग म्हणले की मग म्हणले मी 10 मिनिटं थांबतो, माझ्यासाठी परत उतवळीचं कढण करा. उतवळी म्हणजे आता बऱ्याच ताईंना नाही माहिती, उतवळी म्हणजे हुलग्याला उतवळी म्हणतो आम्ही आमच्या इकडं.
हुलगा हुलगा.
तर मग ती भाजी केली मग ताईनी परत, आणि मग जेवले मग, नाहीतर मग नसते.
तुमचं जेवायला बसल्यावर दुसरी भाजीचा मूड होतो, मग बनवावं लागतं.
हा, ते टायमाला बसले ना मग जे म्हणन ते आपल्याला मग करून द्यावं लागतं त्यांना. 5 मिनिटात म्हणजे काय नाही 2 मिनिटात होईल, करायला तर लागा तुम्ही, केल्यावर सगळं होतं, केल्यावर सगळं होतं. आणि मग करायला लागलं की झालं. कपडे वाळत घालायचे तर आणखी धुवून इथं ठेवलेत, पण आता घालू वाळत, कारण पाऊसच नुसता मज्जा करतोय, येतोय जातोय येतोय जातोय, पाऊस तर करतोय. आणि ह्या महाराण्या चिमण्या बी इतक्या येड्यावानी करतात, खाली सगळा कचराच कचरा वरून येतात.
ते बंद करून घ्यायचंय पीओपी सांगितलंय यांना, आता कधी येतात काय माहिती, ते नेट लावून घेऊया म्हणले तिथं सगळं.
हे बघा ना, सगळ्या घरात कपडेच कपडे. मग या पावसाने असंच होतं. आणि घरात तरी किती चुकत टाकावा माणसाने घरात, मग पोरं ठेवत नाही.
कारण आम्हाला ना बाय बाई नव्हतं का त्या दिवशी म्हणत की ते त्यांच्या घरात पण असे चिमण्यांनी हे केलं घरण वापस आलं
हा, त्याला वाफा झाल्या म्हणल्या अख्ख्या म्हणजे घरातल्या माणसांना खाज यायची पूर्ण.
खाज. हा.
आणि ती खाज यायची तर मग ती कळनाच नेमकं काय झालंय काय झालंय. आता आपल्याला बी वाटलंच नाही अचानक खाजायला लागले हे नेमकं काय होतंय.
हम्म.
तर तसंच झालं त्यांना. मग ते म्हणले आम्हाला नंतर समजलं की चिमण्यांनी घर केलं POP मध्ये आणि मग त्याला ते वाफा झाल्या आणि त्याच माणसांना चावतात, इकडून चाव तिकडून चाव तिकडून चाव, कळतच नव्हतं.
हा.
मग त्यांनी ते POP सगळं बंद करून घेतलं. तर आम्ही पण तेच विचार करतोय, बघू आता दाजींना सांगितलंय.
आमचा म्हणजे आता तरी बी मी रोज वर शिडी लावते सकाळ सकाळ, आजच काढलं नाही. जेवढं त्या दिवसभरात आणतात ना तेवढं मी दुसऱ्या दिवशी सकाळी सगळं काढून घेत असते पहिले. तरी सकाळी आपाप पडलं थोडंसंच आहे, तेवढं ते काढून घेते स्वाती मी आता.
तेच ते त्यांना नाही फरक पडत. ते म्हणतात चिमण्या घरामध्ये आलेलं कधी शुभ असतं ते म्हणतात, पण हा तेच ना, पण ते पुढं जाऊन जास्त झालं म्हणजे बसावे.
पण ते आरोग्यासाठी नाही ना चांगलं, शुभ आहे.
चला आता आम्ही जेवण करून आम्ही जातो आता <laughs> लाईव्हची पुढची तयारी करायला. काढायला लागली.
नाही नाही, काढू दे.
नकोच ते त्या दिवशी मी
बाई आता किती मसले जीव तुटतो बरं का. आता एवढ्या मेहनतीने एवढ्या एवढ्याशा त्या चिमण्या चोचीत आणतात आणि मग ते परत एक एक आणून एवढं मोठं घर बनवायचं त्यांना.
अगं काय पण एवढे
पण ते आता आपल्याला आपण तरी कधी हे करणार आहे मग.
एवढे मोठे झाडं पडले म्हणलं, एवढे मोठे झाडं पडले तिकडं सोडून इकडं घरातच.
हा ना, बाहेर लय वारं चाललंय बरं का आजकाल. इतकं वारं सुटलंय ना, चांगला महिना झाला तसा की पार त्या वाऱ्यानी पार लाईटीच्या वायरी हे ते सगळंच म्हणजे दाना दाना दिन करून टाकलं.
अगं पण ते आपला जंगल विलाचा जो सेटअप आहे त्याच्यामध्ये पण किती चिमण्यांनी घरं केलेली आहेत. मग तिथं केलं तरी पण चालेल ना, तिथं काय कोण म्हणतंय त्यांना.
बाई ते तर त्यांचंच आहे, पण ते तरी येतात घरात, जाऊ दे आता काय त्याला इलाज नाही.
मग किती असतात तिथं चिमणे, जवळजवळ 500-1000 चिमण्या असतील बाई तिथं रोजच्या सकाळी, नाही का ग?
चिव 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 त्यांचा चिव चिव वाटच ऐकून घ्यावा सगळा.
पण मग घरात नाही
भारी वाटतं पण चिव चिव त्यांचा चिव चिव वाट. आता आहे म्हणून आपल्या नशिबात आहे म्हणून ते येत्यात, नसतंच तर सिटीनी घर असतं तर कशाला आल्या असत्या त्या बाई.
ऐकायला भारी. सिटीने बी येतात काही काही ठिकाणी असल्यावर काय आता पण.
दळणं काढून ठेवलेत, दळणं दळून आणायचे तर बघू आता पावसाची झिमझिम थांबल्यावर आणू दळण. आवरलं की लगेच इकडं वर.
नाही ना, वातावरण बघा ना कसलं भारी आहे. मस्त एकदम फ्रेश वाटतंय. संध्याकाळी तर अजून भारी वाटत असेल ना, 5-5:30 ला.
हा, संध्याकाळचं लयच भारी.
हे गेले तिकडं ऑरेंजच्या बागेमध्ये, काय माहिती तिथं कोण नाही, कुलूप आहे.